नमस्कार, आज आपण कदंब वृक्षाची माहिती घेणार आहोत. कदंब हा एक सदाहरित वृक्ष असून तो अतिशय मोठा 45 फूट ते 50 फूट वाढतो आणि छत्रीसारखा आकार धारण करतो. ह्याची फुलं सुगंधी असून झेंडूच्या आकाराची असतात आणि फळं तशीच असतात. अतिशय ऐतिहासिक महत्त्व असलेला हा वृक्ष आहे. कृष्ण आणि राधा या कदंबाच्या झाडाखाली विहार करायचे असं म्हणतात. त्याचप्रमाणे तामिळनाडूमध्ये जे मदुराईतलं मीनाक्षी मंदिर आहे प्रसिद्ध, तिथे कदंबाची अनेक झाडं तिथे पवित्रता निर्माण करतात. असा हा कदंब वृक्ष अतिशय उपयुक्त देखील आहे. अनेक औषधात याची फुलं आणि पानं वापरतात. त्याचप्रमाणे याच्यापासून, याच्या सालीपासून, खोडापासून पेपर बनवतात, सुगंधी अत्तरं बनवतात. तर असा अतिशय उपयुक्त आणि ऐतिहासिक वृक्ष नक्कीच लावण्यासारखा आहे आणि तो शहरी भागात पण आढळतो. मे महिन्यात याला फुलं येतात. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी हे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.